या वर्षी पण पुढच्या वर्षी पण घेतलेल्या पीक कर्जाचे पैसे भरा.
अजित पवारांच्या स्पष्टोक्तीनं शेतकरी आक्रमक.
या पुढच्या काळात हातात बंदुका घ्याव्या लागल्या तरी चालेल, पण मात्र कर्जमाफी पदरात पाडून आम्ही घेणार.
काळी गुढी उभारत सरकारचा निषेध.
याद राखा, आजपासून तुमचं सत्तेहून तुम्हाला पाय उतार करण्याचे तुमचे दिवस सुरू झालेले आहेत.
विधानसभा निवडणुकीआधी कर्जमाफीचा वादा करणाऱ्या सरकारनं मतं मिळवल्यानंतर मात्र कर्जमाफीवरून हात झटकले. त्यामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांमध्ये संतापाचं वातावरण आहे.
शेतकऱ्यांची कर्जमाफी.
मराठी नववर्षाचा पहिला दिवस गुढीपाडव्याला काळी गुढी उभारत शेतकऱ्यांनी सरकारचा निषेध केलाय.
शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि महिलांना 2100 रुपये मानधन देतो या जोरावरती विधानसभेमध्ये महायुती सरकार पाशवी बहुमत घेऊन सत्तेवरती आलं. मात्र सत्तेवर आल्यानंतर हे सरकार शेतकऱ्यांच्या मुळावर उठलेलं आहे. कोणत्याही परिस्थितीत कर्जमाफी देता येणार नाही असं जाहीर केलेलं आहे. याचाच अर्थ महिलांना फसवण्याचा आणि शेतकऱ्यांना गंडवण्याचा धंदा या महायुती सरकारच्या वतीनं सुरू आहे.
सरकार आम्हाला भुलवतंय, कारण सरकार म्हणते राज्य सरकारवर लय मोठं कर्ज झालेलं आहे. कर्ज काही शेतकऱ्यामुळे झालेलं नाहीये, नेत्यांच्या घोटाळ्यामुळे कर्ज झालेलं आहे. आणि तसंही 70,000 कोटी रुपयाच्या घोटाळ्याचा आरोप तर सन्माननीय अजित पवार साहेबावरच आहे.
याद राखा, आजपासून तुमचं सत्तेहून तुम्हाला पाय उतार करण्याचे तुमचे दिवस सुरू झालेले आहेत. राज्यातला शेतकरी तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही.
आधी लाडकी बहीण आणि आता शेतकरी कर्जमाफी. महायुती सरकारनं आपल्याच आश्वासनाकडे पाठ फिरवल्यानं विरोधकांना टीकेची आयती संधी मिळाली आहे. शेतकऱ्यांनी सरकारला गावबंदी करावी असा सल्ला मनोज जरांगेंनी दिलाय. तर संजय राऊत यांनी थेट अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे.
शेतकऱ्यांनी यांना गावोगावी यायचंच बंद करायला पाहिजे जोपर्यंत हे शेतकऱ्यांची माफी करत नाहीत ना. पुढच्या काळात मला वाटतं आता मला तेही आंदोलन हातात घ्यावं लागणार आहे.
आता अजित पवारांनी हात वर केलेले आहेत. खरं म्हणजे अजित पवारांनी राजीनामा द्यायला पाहिजे. जर ते कर्जमाफी करू शकत नसतील आणि लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार नसतील तर महाराष्ट्राच्या जनतेचा वचनभंग केल्याबद्दल त्यांचा राजीनामा जनतेने मागण्यापेक्षा त्यांनी स्वतःहून नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा दिला पाहिजे.
असं ही नाराजी ठराविक लोकांनी, ठराविक लोकांचा आता पोट सोडून उठलेला आहे. ज्यांना राज्यातल्या जनतेने नाकारलंय त्यांची उठा ठेव आहे. वास्तविक निवडणुकीच्या पूर्वी 1 रुपयाची पीक विमा योजना असेल किंवा तुमच्या सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी अनुदान असेल, लाडक्या बहिणींची योजना असेल, एकही दिलेलं आश्वासन सरकारनं त्या ठिकाणी मागे ठेवलं नाही. संपूर्ण आश्वासन पूर्तता केली आहे.
अर्थमंत्री अजित पवारांवर टीकेची झोड उठवतानाच संजय राऊत यांनी एकनाथ शिंदेंनाही एक सल्ला दिलाय. त्यावर शिरसाटांनी काय प्रत्युत्तर दिलंय ते पाहूयात.
एका शिवसैनिकांची आणि मराठा मावळ्याची एक भूमिका असते, प्राण जाय पर वचन न जाय. तुमच्या डोळ्यासमोर लाडक्या बहिणींची फसवणूक चालली आहे एकनाथ शिंदे, शेतकऱ्यांना गंडवलं जात आहे, तुम्ही काय करताय सरकारमध्ये बसून? अजित पवारांच्या दारासमोर उपोषणाला बसा, आंदोलन करा. शिवसेनेचा आत्मा आंदोलन आहे. जर तुम्ही खरे शिवसैनिक असाल, तुमच्याकडे जरी नकली शिवसेना असली तरी तुम्ही स्वतःला शिवसैनिक मानता ना, मग देवगिरीच्या बाहेर करा आंदोलन.
संजय राऊतला हे आता आजकाल कॉमेडी शो करण्याची सवय लागलेली आहे. सत्ता कशी चालवायची, 2.5 वर्ष असताना काय केलं, दिवे लावले, याचा थोडासा लोकांना आपल्याकडून उजळणी करून द्यावी म्हणून असे कॉमेडी शो करण्याची सवय ज्यांना लागलेली त्यांच्याकडे आम्ही दुर्लक्ष करतोय.
लोकसभा निवडणुकीच्या धक्कादायक निकालानंतर महायुतीनं विजयासाठी कंबर कसली. 2100 रुपये देण्याचा वादा करत महिला वर्गाला साद घातली. तसंच सातबारा कोरा करू असं सांगत शेतकऱ्यांनाही स्वप्न दाखवली. महायुतीला भरभरून मतं मिळाली, पण सरकार आल्यानंतर पहिल्या 100 दिवसातच लाडक्या बहिणी असो वा शेतकरी असो त्यांची निराशाच झाली आहे. त्यामुळे सरकारचं तर काम झालं, आता आमचं काय असा सवाल शेतकरी विचारतायत.
नमस्कार, मी प्रियंका नागणे आपल्या मराठी चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी कर्जमाफी कधी? खूप मोठा प्रश्न आहे की सध्या शेतकरी बांधवांना कर्जमाफी का मिळत नाही? जशी लाडक्या बहिणींना 1500 रुपये तुम्ही महिन्याला देत आहे, तसं शेतकरी बांधवांना तुम्ही जे योजना देत आहेत, पण इथे शेतकरी कर्जमाफी कधी होणार आहे? अजितदादा पवारांनी तर स्पष्ट सांगितलं आहे की शेतकरी कर्जमाफी होणार नाही. यावरती राऊतांनी म्हटलं आहे की अजितदादा पवार जर शेतकरी कर्जमाफी करू शकत नाही तर त्यांनी राजीनामा द्यावा. आता पुढे निर्णय काय होणार आहे, शेतकरी कर्जमाफी होणार का नाही? कारण शेतकरी आता आक्रमक होत आहे आणि गुढीपाडव्या दिवशी सुद्धा त्यांनी काळे झेंडे लावून गुढीपाडवा साजरी केली आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमची कर्जमाफी होणार का नाही ही अपडेट आपल्या चॅनलवरती नक्कीच येणार आहे. व इथे बच्चू कडूंनी आंदोलन पुकारलं आहे. शेतकरी बांधवांसाठी जर कर्जमाफी होणार नाही तर 11 एप्रिलपासून इथे नक्कीच आंदोलन पुकारलं गेलं आहे व रायगड येथे हे आंदोलन सुरू होणार आहे. बच्चू कडूंनी ही प्रमुख भूमिका आखली आहे व त्यांनी सांगितलं आहे की लवकरात लवकर शेतकरी कर्जमाफी करावी. तिथे मशाल घेऊन ते शेतकरी कर्जमाफी करण्यासाठी आंदोलन करणार आहे. त्यांनी हे सुद्धा स्टेटमेंट सांगितले आहे की शेतकरी कर्जमाफी करा, नाही तर जे काही मशाल घेतली आहे त्यानेच आम्हाला पेटवून द्या, असं त्यांचे स्टेटमेंट आहे. तर शेतकरी कर्जमाफी होणार का नाही, शेतकरी बांधवांना सुखाचे दिवस येणार का नाही, हा मोठा प्रश्न इथे उभारला आहे. नक्कीच शेतकरी बांधव इथे नाराज आहेत, कारण शेतकरी बांधवांना कोणतीही कर्जमाफी होत नाही, त्याच्यावरती निर्णय होत नाही. फक्त इलेक्शनपूर्वी सांगितलं होतं की शेतकरी कर्जमाफी करणार, महायुती सरकारने असे घोषणा केलं होतं की शेतकरी कर्जमाफी होणार, लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार, पण यातली कोणतीही गोष्ट न झाल्यामुळे नक्कीच लोक नाराज आहेत व निवडून दिल्याबद्दल त्यांना नाराजी व्यक्त करत आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.